Maharashtra Police Bharti 2025 साठी प्रश्नसंच चालू करत आहोत, टेस्ट सिरीज चालू करत आहोत. ज्याप्रमाणे आपण वनरक्षक भरतीसाठी टेस्ट सिरीज चालू केलेली आहे, तशाच प्रकारची ही टेस्ट सिरीज असणार आहे आणि यामध्ये पोलीस भरतीच्या दृष्टीने महत्त्वाचे असे प्रश्न घेण्यात आलेले आहेत. हे प्रश्न तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घेऊ शकता किंवा तुम्हाला याची PDF हवी असेल तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, तिथे तुम्हाला याची PDF मिळेल. आज आपण एकूण 25 प्रश्न पाहणार आहोत. अशाच प्रकारे डेली तुम्हाला 25 प्रश्नांची टेस्ट सिरीज मिळणार आहे. हा व्हिडिओ चालू करण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एकदा लाईक करा. प्रश्न क्रमांक 1 आहे, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? याचं उत्तर आहे मुंबई. पर्याय क्रमांक ड याचं आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाचा निर्माता कोण होते? भारतीय संविधानाचे निर्माते कोण होते? उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पर्याय क्रमांक ब याचा आन्सर आहे. पुढील प्रश्न आहे, भारतात राष्ट्रीय पोलीस दिन कधी साजरा केला जातो? भारतामध्ये राष्ट्रीय पोलीस दिन हा 21 ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर आहे. तुम्हाला जर याची उत्तरं माहीत असतील तर तुम्ही कमेंट करा, त्यामुळे तुमचा सराव होऊन जाईल. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराज यांनी रायगडावर राज्याभिषेक कधी केला? छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक कधी झाला? उत्तर आहे 1674 साली. पर्याय क्रमांक अ याचा आन्सर आहे. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता सजीव जलचर नाही? उत्तर आहे साप. पर्याय क्रमांक क याचा आन्सर आहे. साप हा सजीव जलचर नाही. बाकीचे जे व्हेल मासा आहे, ऑक्टोपस आहे आणि शार्क मासा हे सर्वच्या सर्व जे सजीव आहेत ते जलचर आहेत. जलचर म्हणजे पाण्यात राहणारे सजीव. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? महाराष्ट्र राज्याची स्थापना 1 मे 1960 रोजी झाली. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, कोणता पदार्थ प्रथिनांचा चांगला स्रोत आहे? कोणता पदार्थ प्रथिनांचा चांगला स्रोत आहे? उत्तर आहे डाळ. पर्याय क्रमांक ब याचा आन्सर आहे. पुढील प्रश्न आहे, भारतीय संसदेत किती सभा आहेत? उत्तर आहे एकूण 2 सभा आहेत. भारतीय संसदेमध्ये एकूण 2 सभा आहेत, त्यामध्ये लोकसभा आणि राज्यसभेचा समावेश होतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, हरितगृह परिणाम कोणत्या वायूमुळे होतो? हरितगृह परिणाम हा कार्बन डायऑक्साईडमुळे होतो. पर्याय क्रमांक क याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता जलाशय महाराष्ट्रात आहे? खालीलपैकी कोणता जलाशय महाराष्ट्रात आहे? याचं उत्तर आहे कोयना धरण. पर्याय क्रमांक अ याचा आन्सर आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? याचं उत्तर आहे राजेंद्र प्रसाद. पर्याय क्रमांक अ याचा आन्सर आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. हा तुमच्यासाठी आजचा क्वेश्चन असेल. पुढचा प्रश्न आहे, भारतात नोटा हा पर्याय कधी उपलब्ध झाला? भारतामध्ये नोटा हा पर्याय 2013 सालापासून उपलब्ध झालेला आहे. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, कोणती नदी दक्षिण भारताची गंगा म्हणून ओळखली जाते? याचं उत्तर आहे गोदावरी नदी ही दक्षिण भारताची गंगा म्हणून ओळखली जाते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचा राष्ट्रध्वज तयार करणारे व्यक्ती कोण? याचं उत्तर आहे पिंगली व्यंकय्या. पर्याय क्रमांक ब याचा आन्सर आहे. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता एक संवेदी अंग आहे? उत्तर आहे त्वचा. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, झाशीची राणी लक्ष्मीबाई कोणत्या युद्धात लढल्या होत्या? याचं उत्तर आहे 1857 उठाव. पर्याय क्रमांक अ याचा आन्सर आहे. पुढील प्रश्न आहे, कोणत्या राज्याशी महाराष्ट्राची सीमा लागत नाही? कोणत्या राज्याशी महाराष्ट्राची सीमा लागत नाही? उत्तर आहे उत्तर प्रदेश. पर्याय क्रमांक क याचा आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे, माणसाच्या शरीरातील सर्वात मोठा अवयव कोणता आहे? याचं उत्तर आहे त्वचा हा मानवाच्या शरीरातील सर्वात मोठा अवयव आहे. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? उत्तर आहे वाघ. वाघ हा भारताचा राष्ट्रीय प्राणी आहे. पुढील प्रश्न आहे, पोलीस हा शब्द कोणत्या भाषेतून घेण्यात आला आहे? पोलीस हा शब्द ग्रीक भाषेतून घेण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक क याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, संविधान किती लेखांपासून बनलेले आहे? उत्तर आहे 395. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता वायू सौरमालेतील सूर्याला ऊर्जा देतो? उत्तर आहे हायड्रोजन. पर्याय क्रमांक ब. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणता खेळ विराट कोहलीशी संबंधित आहे? याचं उत्तर आहे क्रिकेट. पर्याय क्रमांक क. मित्रांनो, व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.